तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि त्याची सुरुवात करणार आहोत आपण डायरेक्ट इचलकरंजीतनं शिवांश बुगड घरगुती मांसाहारी खानावळ. तर ही खानावळ आत्ता नवीनच चालू झालेली आहे. जुनी Bugad khanawal आहे, त्यांचेच बंधूंनी ही नवीन खानावळ चालू केलेली आहे, जी आहे महासत्ता चौकात एक हनुमान मंदिर आहे, त्याच्या करेक्ट बॅक साईडला एक दोनशे ते तीनशे मीटर अंतरावर गेल्यानंतर आपल्याला ही खानावळ लागते. हे आतमध्ये गेल्यानंतर त्यांचं दर फरक लावलेला आहे. आपल्याला कशा पद्धतीचं मटण पाहायला आहे तिथं ऑर्डर करायचं आणि लगेच ताबा घ्यायचा आपल्या किचनचा. किचनमध्ये गेल्यानंतर असं मस्त ना गरम गरम भाकऱ्या विस्तवावर भाजत होत्या. विस्तवावर भाजणाऱ्या भाकऱ्या प्रॉपर. हे विस्तू दिसत आहेत की नाही, लाल लाल भडक विस्तू आणि त्याच्यावर भाजणाऱ्या भाकऱ्या, त्याच्यामुळे ते खाण्याचा आनंद एक निराळाच असतोय. आणि हा रस्सा, गरम गरम रस्सा, एवढी क्वालिटी त्यांची अप्रतिम होती रश्श्याची, अगदी सपक होता, मस्त होता. आणि हे त्यांचं मटन फ्राय फेमस असणारं. मटन फ्रायमध्ये तूप आणि काजू दोन्ही घालायला अजिबात विसरत नाहीत. त्यांचा मटन मसाला पण एक नंबर असतोय. मटन मसाल्यातली ग्रेव्ही ही प्रॉपर मटणाला अगदी व्यवस्थित लागली होती. ग्रेव्ही पण सेपरेट असते. काही जणांना अंडागिरी खायची सवय असते, त्यांना ती ग्रेव्ही यूज करतात. आणि खिमा मिळतो, खिमा पण त्यांचा क्वालिटी असतो. प्रत्येक ताटाला असं त्यांनी खिमा देत नाहीत, पण जर आपलं स्पेशल ताट असेल तर त्याला एकतर अंडागिरी नसेल तर खिमा, अशा दोन्ही ऑप्शन असतात, ते आपल्याला तिथं मिळतं. राईस बिर्याणी राईस असतं, छान असतं बिर्याणी राईस पण. आणि ह्या असं स्वतंत्र ताट आपल्याला त्यांनी यथेच्छ देतात प्रत्येक वेळेला. अशी मस्त असते बघा, बघता क्षणी की नाही असं तोंडाला पाणी सुटतंय. रस्सा चिनी मातीच्या बाऊलमधनं देतात पिण्याला, जो पिताना आपल्याला एक नंबर लागते, मस्त म्हणजे क्वालिटीज लागते. आणि असं समोर बघितल्या बघितल्या ताट बघा कसं. आम्ही दोघंजण गेलतो, मी आणि आप्पा. आम्ही दोघांनी मिळून पण त्या जेवणावर ताव मारला. शेजारी थम्सअपचीच बाटली आहे, कुणीही गैरसमज करू नये कमेंटमध्ये, ती थम्सअपच आहे. मालकांनी थंड थम्सअप आम्हाला तिथं दिलं होतं, नाहीतर त्यातनं आणि काहीतरी गैर कमेंट करशीला म्हणून आधीच सांगतोय. जेवण पूर्ण झाल्यानंतर असं मस्तपैकी त्यांचा राईस, त्याच्यावर फ्राय कांदा, काजू वगैरे घालून आले. मस्त त्या बिर्याणीमध्ये असं रस्सा टाकायचा, एकत्रित एकजीव करायचा आणि यथेच्छ ताव द्यायचा.
बिर्याणी क्वालिटी असते, त्यात प्रत्येक घासाला काजू आलाच पाहिजे. काजू पण आपलं ढीग घालतात, त्यामुळं ते खायला मजा येते. आणि अशी माझं ताट बघितल्यावर तुम्हाला कळेल की बाबा निवांतपणे आपण जेवण वगैरे करून हाडं वगैरे सगळी सेपरेट करून हे असं ताट मी कायम नियमानुसार रिकामं दाखवतो ते ह्याच्यासाठीच की तिथलं जेवण खरंच चांगलं आहे. त्यामुळं तुम्ही तिथं कधी गेला तर त्या शिवांश बुगड खानावळाला भेट द्या. इचलकरंजीमध्ये आहे. खानावळ लाईनला गेल्यानंतर आपल्याला तिथं कळून जाते, महासत्ता चौकातच आहे ते. त्यामुळं ओके.